अभिनेते धर्मेंद्र यांना सोलापूरची शेंगा चटणी आणि कडक भाकरी खूप आवडायची. मी त्यांच्या अनेक वाढदिवसांना प्रत्यक्ष भेटलो. मी त्यांची शंभरहून अधिक चित्र काढली. वाढदिवसांना भेटून त्यांना दिली सुद्धा. ते मला कुटुंबातीलच एक मानायचे. मी त्यांच्याकडे जाताना शेंगा चटणी, कडक भाकरी, शीख कढाई असे पदार्थ मुंबईला घेऊन जायचो आणि ते पदार्थ धर्मेंद्र आवडीने खायचे. अशा आठवणी सोलापुरातील अहमद जकेरिया शेख यांनी जागवल्या. धर्मेंद्र देओल यांची अनेक चित्रे काढून सोलापुरातील चित्रकार अहमद शेख यांनी त्यांच्या आठवणी जपल्या आहेत. धर्मेंद्र यांचा मुलगा अभिनेता सनी देओल हे दोन हजार नऊ मध्ये सोलापूरला आले होते. तेव्हा त्यांची भेट घेऊन शेख यांनी धर्मेंद्र यांची काढलेली चित्रे दाखवली. ती पाहून सनी देओल यांनी त्यांना मुंबईतील घरी बोलावले. दोन हजार अकरा मध्ये शेख हे पहिल्यांदा त्यांच्या घरी गेले. त्यांनी धर्मेंद्र यांची काढलेली चित्रे धर्मेंद्र यांच्यासह हेमा मालिनी, बॉबी देओल, ईशा यांनाही खूप आवडली. त्यानंतर दरवर्षी शेख हे धर्मेंद्र यांच्या घरी त्यांच्या वाढदिवसाला जाऊन चित्रे व सोलापुरातील विविध पदार्थ भेट द्यायचे. हे सत्र दरवर्षी सुरू होते. धर्मेंद्र यांच्या निधनाने शेख हे भावूक झाले आहेत. धर्मेंद्र यांना अनेक रंगीत व पेन्सिलची चित्रे, पेंटिंग भेट दिले. तसेच धर्मेंद्र यांचे दहा बाय सहाचे केलेले कटआउट चित्रही त्यांना खूप आवडले होते. शेख यांनी धर्मेंद्र यांना वाढदिवसानिमित्त श्री सिद्धेश्वर महाराजांची प्रतिमाही भेट दिली. सोलापुरातील चादरी तसेच हुरडा उग्गीचाही आस्वाद धर्मेंद्र यांनी घेतला. धर्मेंद्र व शेख यांचा वाढदिवस एकाच दिवशी असल्याने अनेकदा धर्मेंद्र आणि शेख यांचे नाव एकाच केकवर लिहून तो धर्मेंद्र यांच्या घरी कापण्यात आल्याची आठवणही शेख यांनी आवर्जून सांगितली.